डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड, आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या तीस वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका.
आजची वात्रटिका आहे खाजगीकरणाच्या शाळा. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक पुण्यनगरीच्या चिमटा या वात्रटिका सदरामध्ये सोळा जून दोन हजार पंधरा रोजी प्रसिद्ध झालेली आहे. शिक्षणाविषयीचे सरकारचे धोरणं पाहिले की या धोरणामधून अत्यंत छुप्या पद्धतीने सरकारी शाळांचं कवाळ लावायचं आहे की काय, त्या कायमस्वरूपी बंद करायच्या आहेत की काय, अशा प्रकारची शंका येऊ लागते. यावरतीच भाष्य करणारी आजची ही वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे खाजगीकरणाच्या शाळा. खाजगीकरणाच्या धडाक्यात सरकारी शाळांचे मरण आहे. खाजगीकरणाच्या धडाक्यात सरकारी शाळांचे मरण आहे. रोज नव्या नव्या प्रकारे सरकारी शाळांचे वस्त्रहरण आहे. रोज नव्या नव्या प्रकारे सरकारी शाळांचे वस्त्रहरण आहे. सरकारी शाळांचे वस्त्रहरण आहे. पुन्हा एकदा पहिलं कडून, खाजगीकरणाच्या धडाक्यात सरकारी शाळांचे मरण आहे. खाजगीकरणाच्या धडाक्यात सरकारी शाळांचे मरण आहे. रोज नव्या नव्या प्रकारे सरकारी शाळांचे वस्त्रहरण आहे. रोज नव्या नव्या प्रकारे सरकारी शाळांचे वस्त्रहरण आहे. वस्त्रहरण आहे. धोरणच असे राबविले जात आहेत, पालकांचा संताप सरकारी शाळेवरती निर्माण व्हावा आणि त्यांनी तिथून आपली लेकरं काढावी, अशा प्रकारची ही शंका. म्हणून सदरील वात्रटिकेचं पुढचं, दुसरं आणि शेवटचं कडू. लढायचे तर सरळ लढा, लढायचे तर सरळ लढा, बदनामीचे छुपे डाव नको. लढायचे तर सरळ लढा, बदनामीचे छुपे डाव नको. घोडा मैदान समोर आहे, पाठीवरती छुपे घाव नको. घोडा मैदान समोर आहे, पाठीवरती छुपे घाव नको. पाठीवरती छुपे घाव नको. सरकारने सरळ एक जी आर काढावा आणि या तारखेपासून आम्ही सरकारी शाळा बंद करत आहोत अशा प्रकारचा निर्णय घ्यावा. पण जाचक अटी, जाचक निर्णय लादून सरकारी शाळा बदनाम करू नयेत, शिक्षक बदनाम करू नयेत, अशी अपेक्षा सदरील वात्रटिकेच्या शेवटच्या आणि दुसऱ्या कडव्यात. लढायचे तर सरळ लढा, लढायचे तर सरळ लढा, बदनामीचे छुपे डाव नको. लढायचे तर सरळ लढा, बदनामीचे छुपे डाव नको. घोडा मैदान समोर आहे, पाठीवर छुपे घाव नको. घोडा मैदान समोर आहे, पाठीवर छुपे घाव नको. पाठीवर छुपे घाव नको. पुन्हा एकदा संपूर्ण वात्रटिका. वात्रटिकेचं नाव खाजगीकरणाच्या शाळा. खाजगीकरणाच्या धडाक्यात सरकारी शाळांचे मरण आहे. खाजगीकरणाच्या धडाक्यात सरकारी शाळांचे मरण आहे. रोज नव्या नव्या प्रकारे सरकारी शाळांचे वस्त्रहरण आहे. रोज नव्या नव्या प्रकारे सरकारी शाळांचे वस्त्रहरण आहे. लढायचे तर सरळ लढा, लढायचे तर सरळ लढा, बदनामीचे छुपे डाव नको. लढायचे तर सरळ लढा, बदनामीचे छुपे डाव नको. घोडा मैदान समोर आहे, पाठीवर छुपे घाव नको. घोडा मैदान समोर आहे, पाठीवर छुपे घाव नको. पाठीवर छुपे घाव नको. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं खाजगीकरणाच्या शाळा.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या एक हजारांपेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती, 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 सूर्यकांती.